पर्यावरणपूरक उत्सव साजरे करणं ही समाज म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे आजवरप्रमाणेच मूर्तिकारांनी महापालिकेस सहकार्य करावे. त्यासाठी मूर्तिकारांना आवश्यक असलेली जागा, शाडूची माती यांची उपलब्धता महापालिकेकडून करण्यात येईल, अशी ग्वाही ठाणे महानगरपालिकेच्या वतीने मूर्तिकारांसोबत झालेल्या बैठकीमध्ये देण्यात आली. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांच्या आदेशानुसार पर्यावरण विभागाने नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये एका बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीमध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मूर्तिकार संघटना, गणेशोत्सव समन्वय समिती, स्वयंसेवी संस्था यांच्याशी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी संवाद साधला. जागा, शाडूमाती विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा महापालिकेमार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. पीओपीऐवजी शाडूमातीच्या मूर्ती करण्यातही ठाण्यातील मूर्तिकारांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य महापालिका करेल, असं माळवी यांनी सांगितलं. हा वैयक्तिक विषय नसून जनहिताचा विषय आहे, त्याचा आपण मान राखला पाहिजे. मूर्तिकारांचे यामध्ये कोणतेही नुकसान होऊ नये अशी प्रशासनाची भूमिका आहे. त्यामुळे उत्सवाच्या खूप आधीच जानेवारी महिन्यामध्ये ही बैठक घेत असल्याचं अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी स्पष्ट केलं. मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी देखील राबवण्यात आलेले उपक्रम आणि प्रशासनाकडून अपेक्षा याची माहिती दिली. जनहित याचिकाकर्ते रोहित जोशी, मूर्तिकार संघटनेतर्फे विजय बोरिंजकर यांना बैठकीमध्ये बोलवण्यात आले होते. त्यांनी आपली मतं देखील मांडली. ठाणे गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष समीर सावंत, शुभम चिखले, मंगेश पंडित, साक्षी गांधी नागोठणेकर यांनी मूर्तिकारांसोबत असलेले अनेक प्रश्न या बैठकीमध्ये मांडले.